लिहून द्या, लिहून द्या. हो नका करू, माझ्या डोक्यात नाही राहत. कागद समोर असलं का बघ द्या. माळेगाव तळेगाव द्या जोडून आणि घ्या सोडून. पैलवान मंडळी खेळ करून दाखवा. बाकीच्यांनी खाली बसा. ऋषीनाथ त्यांना खाली बसव. तीन गोष्टी चालू आहे.
गावाली गावाली आता काय सांगायचं.
असू दे ना, एवढा उशिरा मल्ल थोडासा पठ्ठ्याचा असं आहे, सगळं दमानी चालते, कारभारी दमानी. वा काय कुस्ती करतोय
टाकवर ना खाल्या म्हणा छेडा.
त्यांचं मंडळी. ओ शांताराम बुवा, या जोडलेल्या कुस्त्या त्या होत्या. ओ पैलवान, ए ऋषीनाथ, अरे यांना खाली घ्या ना. हे काय वर काय बा ए बघा असं इकडे जात
नाही झालं कर.
डाव द्यायचा त्याला, हे तसाच हा मध्ये घ्यायचा आणि डाव द्यायचा. ए दत्ता माटुंगा आणि एक
खाल्या पाड म्हणा आता काय
शिरगाव, माटुंगा आणि शिरगाव. हो द्या कुस्तीचा काटा करा.
झाली की ये.
पंचमंडळी कुस्तीवर लक्ष ठेवा. कुस्ती काटा झाली तरच धरली जाईल. जर कुस्ती नुरा झाली तर एक रुपया बक्षीस दिला जाणार नाही याची नोंद घ्यावी.
लावतोय पाया पाय लावतोय बरं आहे का? झाली ती कुस्ती.
उमेश पटेल माटुंगा, एन एस हिंदोळे शिरगाव.
जाऊ का?
कुस्ती नुरा करायची नाही.